नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच दास कलेक्शनचे उदघाटन जवाहर कॉलनी येथे करण्यात आले.
तिकडे बघत आहे.
अभिनंदन.
माझं नाव एल्विन दास आहे आणि आज आमच्या शॉपची ओपनिंग आहे 1 सप्टेंबर 2024. आज आपण शॉपची ओपनिंग केलेली आहे. जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या बॅक साईडलाच आपली शॉप आहे, जिथे आम्ही भरपूर व्हरायटीजचे ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट्स, त्याच्यानंतर जॅकेट्स आणि शूज वगैरे, ब्रँडेड शूज आपण इथे ठेवलेले आहे. शर्ट्स वगैरे पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जीन्स आपल्याकडे अवेलेबल आहे, भरपूर ॲसेसरीज आणि इथे सगळं मेन्सचं कलेक्शन आपण ठेवलेलं आहे. आणि तोतला हॉस्पिटलच्या मागे आकाशवाणीची तिथे आपलं लेडीजचं सेक्शन आपण तिथे ठेवलेलं, लेडीज कलेक्शन पूर्ण तिथं असणार आहे. तर आपल्या शॉपचं नाव आहे दास कलेक्शन. व्हिजिट करा जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या बॅक साईडला.
कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
आपल्याकडे व्हरायटीज जसे हे आहे, वेस्टर्न वेअर्स आपल्याकडे आहे, त्याच्यानंतर कॅज्युअल वेअर्स आहे आपल्याकडे. जीन्समध्ये आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे जीन्स अवेलेबल आहे आणि त्याच्यानंतर स्पोर्ट्स वेअर आहे आपल्याकडे, टी शर्ट्स आहे, त्याच्यानंतर ट्रॅक पॅन्ट्स आहे आणि शूज आहे, ब्रँडेड शूज आपल्याकडे अवेलेबल आहे. शूजची क्वालिटी आहे आपल्याकडे आणि मार्केटपेक्षा आपल्याकडे म्हणजे रिझनेबल रेटमध्ये आहे सगळे वस्तू.
कोणत्या कोणत्या कंपनीचे?
कंपनी म्हणजे ऑल ब्रँड आहे आपल्याकडे, सगळे ब्रँडचे कंपनीचे.
दिवाळी दसरा निमित्त काही सूट वगैरे काय असतं?
हा, दिवाळी आली की आपल्याकडे ऑफर्स पण असणार. जसे जसे फेस्टिवल्स राहील तसे आपण ऑफर्स ठेवू नवीन नवीन. 20 आणि 1 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंत 20% ऑफ आहे आपल्या शॉपवरती, कारण की आपलं उद्घाटन झाल्यामुळे 1 तारखेपासून तर 2-3 तारखेपर्यंत जे काही आले तुम्ही, तर समजा जी वस्तू घेतली त्याच्यावरती 20% आपल्याला ऑफ भेटेल.
भरपूर जण नोकरी करतात, हे करतात.
हो हो.
तुम्ही व्यवसायाकडे कसं काय वळवलं?
आता व्यवसायाकडे आमचं पहिल्यापासून आम्ही म्हणजे जसं शाळा वगैरे झाल्यापासूनच आम्ही बिझनेसमध्ये, आमचा पहिला पण बिझनेस आहे आणि मग आम्ही आता क्लोथिंगच्या बिझनेसमध्ये आम्ही चालू केलेलं आहे.
याच्या आधी कोणता बिझनेस?
याच्या आधी नर्सिंग ब्युरो आहे आमचा चालू आहे. घरी जे पेशंट वगैरे असताना त्यांच्या केअरसाठी आम्ही स्टाफ देत असतो.
मग याच्याकडे कसं काय, कपड्या व्यवसायाकडे कसं वळवलं?
कपड्याकडे म्हटलं आता नवीन काहीतरी योजना बघावा, नवीन काहीतरी करून, म्हणून मग आम्ही याच्यामध्ये क्लोथिंगच्या याच्यामध्ये आलो फील्डमध्ये.
नाव दास म्हणून कसं?
आमचं आडनाव दास आहे, म्हणजे माझं नाव एल्विन दास आहे, वडिलांचं नाव डॅनियल दास, मग आम्ही दास कलेक्शन म्हणून तसं नाव ठेवलं.
नावामध्ये दास आहे.
दास आहे, हा, आमचं सरनेमच दास आहे म्हणून मग दास कलेक्शन असं ठेवलं.
काय आव्हान करसाल नागरिकांना, ग्राहकांना काय आव्हान?
कस्टमरला काय आवाहन करता?
कस्टमरला की या व्हिजिट करा आणि तुम्हाला जे मार्केटमध्ये जो रेट तुम्हाला म्हणजे भेटतो त्या रेटपेक्षा आपल्याकडे रिझनेबल रेट आहे आणि उलट क्वालिटी आपल्याकडे A1 quality की मार्केटमध्ये समजा तुम्हाला 600-700ला जी जीन्स समजा भेटती ते आपल्याकडे अजून त्याच्यापेक्षा हेवी क्वालिटीची त्याच रेटमध्ये तुम्हाला भेटेल. तसे आपल्याकडे प्रीमियम क्वालिटी आहे, शर्टची प्रीमियम क्वालिटी आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे जे हे आहे स्पोर्ट्सवेअर वगैरे ड्रायफिट आहे, बाहेरच 500-600 रुपयाचा आहे आपल्याकडे अवेलेबल. आणि वेस्टर्न वेअर म्हटलं तरी असे H&Mचे आपल्याकडे आहे. जीन्स आहे, जीन्स पण चांगले हेवी क्वालिटीचे जीन्स आपण आणलेले आहे, प्रीमियम आहे एकदम. ते जसं तुम्ही मार्केटला गेलं जाईल तर तुम्हाला कसं 2000, 1200, 1300 पर्यंत आहे. आपल्याकडे 700 रुपयाला आपण जीन्स देतोय.
चालेल, आपल्या दुकानाचा पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, आपल्या जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या बॅक साईडलाच प्लॉट नंबर 5 आहे. मोबाईल नंबर 9158444422 कॉल करा. सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 8, 8:30 वाजेपासून पर्यंत आपली शॉप ओपन असते.
मी जयेश शिंदे. आज दास कलेक्शनने एक खूप चांगलं म्हणजे युवा मुलांसाठी एक शॉपची त्यांनी उद्घाटन केलेलं आहे व त्यांना माझ्या संस्थेच्या व माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. व शहरामध्ये जे नागरिक आहे युवा, यांना कुठेही म्हणजे नोकरी व जॉबचा निराशा होत असल्यामुळे हे नी जे निर्णय घेतलेला हा योग्य आहे व याच्यामध्ये यांना भरभरून प्रतिसाद मिळेल याची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कडे दास कलेक्शनला आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं दालनाला भरपूर भरभराट यश मिळो ही आमची.
कांत कसबे. मी नाशिकहून आलेलो आहे आणि हा माझा भाचा आहे. काय हा तर नातू आहे माझा.
डबल का? एक मिनिट, एक मिनिट.
कांत कसबे, मी नाशिकहून आलेलो आहे. हा माझा नातू आहे. यांनी जे दुकान उघडले अति प्रति चांगलं आहे, याबद्दल मी त्याला शुभेच्छा देतो.
मी धनराज शिंदे, लाईफ केअर असोसिएशनचा अध्यक्ष. आज दास फॅमिलीने इथे नवीन दालन सुरू केलेलं आहे ब्रँडेड गारमेंट्सचं. यंग जनरेशनसाठी त्यांनी ब्रँडेड शूज, जीन्स, जॅकेट्स आणि ॲसेसरीज इथं उपलब्ध केलेले आहे. जास्तीत जास्त यंग जनरेशनने इथे येऊन या सगळ्या गारमेंट्सचा, शूजचा, ॲसेसरीजचा लाभ घ्यावा. तसेच दास फॅमिलींना माझ्या हार्दिक शुभेच्छा व त्यांना पुढील वाटचालीसाठी मी त्यांचं अभिनंदन करतो.
या ठिकाणी आनंद वाटतो. मी मास्टर अण्णा वैरागर या ठिकाणी आज 1 सप्टेंबर 2024ला या ठिकाणी दोन तरुणांनी, एल्विन दास आणि कॅल्विन दास या दोन्ही भावाने आज दास कलेक्शन या दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे. या तरुणांनी व्यवसायामध्ये ते आलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी ही चांगली एक गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या भरभराटीसाठी या ठिकाणी माझ्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
रजनी दलबहादूर शाही आणि हे माझ्या भावाचे मुलं आहे आणि यांनी जे पण हे छोटंसं शॉप जे टाकलेलं आहे म्हणून देवाला मी धन्यवाद देते आणि असंच वाढत चालावा अशी मी प्रार्थना करते.